नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव बोलले तुमचं?
सत्यभामा मोहन सानप.
हां. आणि कुठून आले माझ्याकडे तुम्ही?
आप सिन्नरवरून.
सिन्नरवरून आले.
हम्म.
तर काय त्रास होता नेमका तुम्हाला माझ्याकडे आले तेव्हा?
चालता येत नव्हतं, गुडघ्यात खूप दुखत होता, उजवा गुडघा दुखत होता आणि डाव्या पायाची नस चॉकअप झालेली होती.
हां. हां. नस दबलेली होती.
हा, नस दाबलेली.
तर अ, किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला हा?
मला जवळजवळ चार पाच वर्षापासून त्रास होत होता.
चार पाच वर्षापासून. आणि किती डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली?
तीन चार.
तीन चार डॉक्टरां, मग काही फरक?
हम्म. नव्हतं तेव्हा, नव्हतं जाणवत.
ते काही गोळ्या औषधं खायचे तुम्ही?
हा, गोळ्या औषधं खायची, पण आराम कधीच पडला नाही.
ओके.
आता जेवढा पडला तेवढा नाही पडला.
ओके. हो का? तर माझ्याकडे किती दिवसात आणि कसा फरक पडला?
मला पहिल्याच दिवशी खूप श- म्हणजे पन्नास टक्के फरक पडला होता.
हां.
पहिल्या दिवशी जी थेरपी घेतली त्याच दिवशी.
हां. आता किती दिवसांनी आले माझ्याकडे तुम्ही?
पंधरा दिवसांनी आले.
ओके. मग आता काय वाटतंय?
म्हणजे आता खूप रिलॅक्स वाटतं.
ओके. काय सांगूशी वाटतं तुम्हाला माझ्याविषयी बाकीच्या पेशंटला?
म्हणजे पहिल्याच्या काही नाही, कारण की योग्य ट्रीटमेंट घेतली, पथ्य पाणी पाळलं की अ, माणसाला म्हणजे जो त्रास औषध आणि गोळ्यांनी बरा नाही झाला तो थेरपीने झाला.
बरोबर. ठीक.
हम्म.
आता तुमचं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप होता, म्हणजे वरची डिस्क होते खाली सरकली, तिथून गादी सरकली बाहेर आली.
हा. हम्म. हम्म.
तिथून रक्तपुरवठा खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला किंवा गुडघ्याला होत होता किंवा पायाला रक्तपुरवठा प्रॉपर होता.
हम्म. हम्म.
म्हणून कमरापासून तुमचं पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंगी येणं असा प्रकार व्हायचा.
जडपण, रग लागणं, हो, व्हायचं. हम्म.
पण आपण काय केलं, इथं आल्यानंतर तुमचा मणका जागेवर नेला. जागेवर नेल्यानंतर त्याच्यातली गादी असते ती जागेवर आणली. गादी जागेवर आल्यामुळे तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला प्रॉपर झालं. त्याचं पाय दुखणं कमी झालं आता.
कमी झालं म्हणजे खूपच कमी झालं थोडस, तर म्हणजे किंचित, जास्त नाही आता प्रॉपर.
हां, म्हणजे बंद झालं. आता हम्म, आता त्याला ते नियम आणि पथ्य, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलू नका, कमराला झटका बसेल असंही करू नका, थोडे दिवस आंबट, वातड, गॅस होईल किंवा ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका.
हम्म. हम्म.
बाकी या गोष्टी लक्षात राहिल्या तर तुम्हाला मरेपर्यंत त्रास नाही. पण नियम तोडला की परत एका महिन्याच्या आत पण त्रास होऊ शकतो. या गोष्टी लक्षात ठेवा.
हो हो, ते तर आहेच. हम्म.
हां, चालेल. हे आम्ही रेकॉर्डिंग करून आमच्या चॅनल टाकू, तिथून बघून घ्यायचं नंतर. ठीक आहे.
माहिती आहे.